नमस्कार, तुम्ही पाहत आहात Mumbai News 9. काही महत्त्वाच्या बातम्यांपासून सुरुवात करूया. बारामती विमान अपघाताने महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी अचानक बदलल्या आहेत. या अपघातानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील उत्तराधिकाराबद्दल प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हा अपघात अशा वेळी झाला जेव्हा अजित पवारांच्या नेतृत्वाखाली पक्ष बळकट होत होता. अलीकडच्या काळात अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक प्रमुख शक्ती केंद्र म्हणून उदयास आले होते. महाराष्ट्र महानगरपालिका निवडणुकीत त्यांच्या गटाच्या कामगिरीने, जिथे पक्षाने 760 जागा जिंकल्या आणि राज्य विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या 41 आमदारांमध्ये त्यांचे स्थान, यामुळे संघटनेवरील त्यांची पकड मजबूत झाली. एनडीएशी युती केल्यानंतर आणि उपमुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर पवारांचे राजकीय स्थान झपाट्याने वाढले आणि पक्षाचे कार्यकर्ते आणि दुसऱ्या श्रेणीतील नेते त्यांना शरद पवारांच्या वारशाचे खरे वारस मानू लागले. या दुःखद घटनेची वेळ राजकीयदृष्ट्या महत्त्वाची आहे. अलीकडच्या वर्षांत राष्ट्रवादी काँग्रेस गटातील संभाव्य समेटाबद्दल अंतर्गत चर्चा अनेक वेळा समोर आल्या होत्या. बैठका झाल्या आणि बॅकचॅनल चर्चा झाल्याचा दावाही करण्यात आला होता. हे सर्व असूनही अजित पवार यांच्या गटातील अधिकाराला त्यांच्या गटात मोठ्या प्रमाणात आव्हान मिळालेले नाही. एक शक्यता म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आणि शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे. त्यांच्याकडे राष्ट्रीय मान्यता, संसदीय अनुभव आणि पक्षाच्या मुख्य रचनेच्या काही घटकांमध्ये स्वीकृती आहे. संक्रमणाच्या या काळात त्यांना संघटना स्थिर करू शकणारी आणि गटांमधील वाटाघाटी व्यवस्थापित करणारी एक सहमती व्यक्तिमत्व म्हणून सादर केले जाऊ शकते. नगरपालिका निवडणुकीदरम्यान अजित आणि सुप्रिया यांनी एकत्र व्यासपीठ शेअर केले होते. पवार कुटुंबाच्या पुढच्या पिढीभोवती, विशेषतः अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि जय पवार यांच्या भोवती अटकळांचा आणखी एक केंद्रबिंदू फिरतो. राष्ट्रवादी काँग्रेसची तात्काळ प्राथमिकता संघटनात्मक स्थिरता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील गटबाजी रोखण्यासाठी त्यांचे आमदार एकत्र ठेवणे आणि सत्ताधारी आघाडीतील त्यांचे स्थान राखणे आवश्यक आहे. येणाऱ्या काळात नेतृत्वाचे निर्णय पुढे काय होते हे ठरवतील. सध्या एवढेच. अशा अधिक बातम्यांसाठी संपर्कात रहा. तोपर्यंत निरोप.